नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सकाळच्या टिफिनसाठी अगदी झटपट घाई गडबडीमध्ये एकदम पटकन तयार होणारी भाजी रेसिपी येथे पाहणार आहोत. सगळ्या भाज्याप्रमाणे शेपूची भाजी ही अतिशय पौष्टिक अशी आहे आणि सकाळी झटकन तयार होणारी साधी सोपी रेसिपी आहे. फक्त रात्री डाळ भिजवायला घातली की सकाळी ही झटपट अशी तयार होते. सकाळी किंवा रात्री आपण शेपूची भाजी निवडून ठेवू शकतो. सकाळी अगदी झटपट बारीक अशी कट करून घ्यायची, त्याचबरोबर त्यामधल्या काड्यासुद्धा एकदम बारीक अशा कट करून घ्यायच्या. जेवढ्या काड्या हव्या आहेत तेवढ्या बारीक कट करून घेऊ शकता. त्यानंतर आता ही भाजी आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर पहिलं पाणी आपण घातल्यानंतर 5 मिनिटांकरता तसंच ठेवायचं, म्हणजे भाजीला लागलेली माती वगैरे जर वाळली असेल तर ती भिजल्यामुळं झटपट अशी निघून जाते. आता भाजीचं दुसरं साहित्य म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा येथे आपण करून घेतलेला आहे. यामध्ये लसूण पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो आपण बारीक असं कट करून घेतलेला आहे. मुगाची डाळ येथे आपण अर्ध्या वाटीच्या प्रमाणात भिजवून घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात येथे आपण काढून घेतलेला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून सर्वप्रथम त्यामध्ये 2 ते 2.5 पळ्या तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमच्याच्या प्रमाणात आपल्याला यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलल्यानंतर आता बाकीची फोडणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. तर सर्वप्रथम हिरव्या मिरचीचा ठेचा फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि त्यानंतर कट करून घेतलेला टोमॅटो आपल्याला ह्या ठेच्यावर घालून घ्यायचं, म्हणजे दोन्ही एकत्र छान असे परतले जातात. त्यामुळे ठेचाही छान परतला जाईल आणि घरामध्ये ठसका अजिबात उडणार नाही. तर त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर टोमॅटो हे झटपट मऊ होतं, म्हणून आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं. आता सर्व फोडणी आपल्याला टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत करून घ्यायचा, परंतु याचबरोबर आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेली मुगाची डाळ सुद्धा घालून घ्यायची, म्हणजे डाळ आपली छान अशी नरम होते आणि भाजी पटकन शिजते. परंतु मुगाची डाळ कधी कधी शिजण्यासाठी टाइम जातो, त्यामुळे यामध्ये डाळ लगेच आपल्याला परतून घ्यायची आहे. तर हे पहा, फोडणीमध्ये डाळ सुद्धा घालून घेतली. आता ही तेलामध्ये छान अशी मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. आता मुगाची डाळ घातल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी असतं, तर ते पाणी आटेपर्यंत हे सर्व आपल्याला फोडणी छान अशी परतून घ्यायची आहे.
आता येथे सर्व फोडणी छान अशी आपली 2 मिनिटं परतून झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये या पद्धतीने भाजीसाठी घातलेली डाळ जर परतून घेतली तर भाजी अगदी छान अशी तयार होते आणि डाळ अजिबात कच्ची राहत नाही. तर आता येथे आपली सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर धुवून घेतलेली भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यामधलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर सर्व भाजी घालून झाल्यानंतर चवीनुसार उरलेलं सगळं मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी ही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर भाजी मिक्स करताना अगदी अलगद हाताने आपल्याला मिक्स करायची, कारण की जर झटपट मिक्स केली तर भाजी बाजूला सांडू शकते. अगदी भाजी धुवून घातल्यानंतर ती कढईभर दिसते, परंतु जशी जशी भाजी परतली किंवा शिजली जाते तशी ती अगदी कमी होते. म्हणून आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करताना अगदी अलगद हाताने मिक्स करायची. तर या पद्धतीने येथे आपली सर्व भाजी छान अशी फोडणीमध्ये मिक्स झाली. आता या भाजीमध्ये आपण एकही थेंब पाणी घालणार नाही. वाटण घातल्यानंतर आणि भाजी परतल्यानंतर भाजीला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळं आपल्याला वरून एकही थेंब पाणी घालायची गरज पडत नाही. तर आता सर्व छान अशी मिक्स करून झाली. तुम्ही पाहू शकता बाजूला छान असं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. बाजूला पाणी आल्यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून छान अशी 5 मिनिटं शिजून द्यायची आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आणि भाजीला आपल्याला एकदा पलटी मारून घ्यायची आहे. म्हणजे जी वरची भाजी आहे ती खाली घालायची आणि खालची भाजी वरती घ्यायची. या पद्धतीने सगळी भाजी आपली छान अशी शिजून होते. तर येथे आपली पलटी मारून झाल्यानंतर पुन्हा एकदा याला झाकण ठेवून भाजीला सुटलेलं सगळं पाणी आटेपर्यंत आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. तर 2 ते 4 मिनिटांमध्ये सर्व भाजी येथे छान अशी शिजून झालेली आहे. अजिबात आपल्याला खाली लागू किंवा करपू द्यायची नाही. तर या पद्धतीने आपली शेपूची भाजी रेसिपी डब्यासाठी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी भाकरी चपातीबरोबर खिचडीबरोबर सर्व करू शकता आणि टिफिनलाही देऊ शकता. तर भाजी टिफिनला देताना थोडी थंड झाल्यानंतर द्यायची, म्हणजे भाजीचा अजिबात असा वास येत नाही आणि भाजी घामजल्यासारखी सुद्धा होत नाही. तर या पद्धतीने ही रेसिपी येथे आपली पूर्ण झाली. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.